Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विट्यात शुक्रवारी मोफत दंत तपासणी व मार्गदर्शन शिबिर. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. विटा येथील Gurukrupa dental clinic and implant centre या क्लिनिकच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर रोजी मोफत दंत तपासणी व औषधोपचार मार्ग- मार्गदर्शन शिबिर ठेवण्यात आल्याची माहिती डॉक्टर ओंकार विलास चव्हाण यांनी दिली आहे. कराड रस्त्यावरील हॉटेल महादेव समोर असणाऱ्या गुरुकृपा डेंटल क्लिनिकमध्ये हे शिबिर सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी सहा पर्यंत होणार आहे. या क्लिनिकमध्ये निर्जंतुकीकरणावर विशेष भर दिला जातो. तसेच सुसज्ज व अत्याधुनिक उपकरणाद्वारे उपचार केले जातात. यामध्ये सहभागी घेणाऱ्या रुग्णांना विशेष सवलत दिली जाणार आहे. तर याचा लाभ परिसरातील अनेक रुग्णांनी घ्यावा असं आवाहन डॉक्टर ओंकार चव्हाण यांनी केलंय.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर ओंकार विलास चव्हाण. आपलं डेंटल क्लिनिक कराड रोडला आहे, महादेव हॉटेलच्या समोर. अ, तर आपल्या येत्या सहा डिसेंबरला एक वर्ष कंप्लीट होतोय. या एका वर्षामध्ये अ, लोकांचा, रुग्णांचा भरघोस प्रतिसाद बघून आपण या सहा तारखेला एक शिबिर आयोजित केलंय. त्याच्यामध्ये आपल्याला मोफत औषधोपचार, मोफत अ, तपासणी आणि मा- मोफत मार्गदर्शन देण्यात येणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला एक कार्ड देण्यात येईल, ते दोन महिन्यासाठी तुम्हाला उपलब्ध राहील. अ, तर त्या कार्डमध्ये तुम्हाला विशेष अशी सवलत मिळेल त्या शिबिरामध्ये तुम्ही सहभागी झाल्यामुळे. तर या अ, शिबिराचा गरजू लोकांनी अ, लाभ घ्यावा. आपण अ, दिलेल्या प्रतिसादामुळे अ, समाजाचं आपलं काहीतरी अ, देणं लागतं, या हिशोबानेच आम्ही अ, हा उपक्रम राबवलाय. तर त्यासाठी तुम्ही अ, पुढे यावं आणि लाभ घ्यावा ही माझी विनंती.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.